नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन केले आहे. सदरची परीक्षा ही रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची जी मुदत आहे त्या मुदतीविषयी माहिती आपण पाहणार आहोत. तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आणि शेवटची जी तारीख आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची ती तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. म्हणजे आपल्याला पंधरा सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपले ऑनलाईन जे फॉर्म आहेत परीक्षेचे ते भरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जे प्रवेशाची प्रिंट हॉल तिकीट मिळणार आहे, तर हे प्रवेशपत्र मिळण्याची जी तारीख आहे ती दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला ह्या ऑनलाईन हॉल तिकीट आहे किंवा आपण त्याला प्रवेशपत्र म्हणतो ते डाउनलोड करून घेण्याची मुदत आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. धन्यवाद.